आई साहेब प्रकट झाल्या आहेत. बोला, पटकन सांगा, कुणाला काय समस्या आहे, कुणाला काय परेशानी आहे, कुणाचं डोकं पाक गेलंय, विचार करून करून प्रश्नाचं वैतागलंय. सांगा, पटकन सांगा. आई साहेब, आई साहेब माझ्यात आले आहेत. बोल बाई, लय दुःखी दिसतेस, चिंतित दिसते, काय तुझी समस्या आहे सांग लवकर. अशी कोणती समस्या नाही ज्याचं उत्तर आई साहेबांकडे नाही. सांग लवकर. ओम भट स्वाहा. अहो आई साहेब, मी लय परेशान हाय हो. काय तुम्हाला माझ्या गरिबाची यत्ता सांगू. अहो माझ्या करीनाला तिसऱ्या पावटी पण रेडाच झाला. मी अव रेडीची अपेक्षा करते. आता मी त्या तिसऱ्या रेड्याचं काय करू सांगा ना आई साहेब, मला उत्तर द्या ना व आई साहेब, सांगा ना व. अगं मूर्ख बाई, मग असं सांग, ती म्हस आहे, करीना नाही. मला ती शेपली खानची करीना वाटली. कुणाचं काय तर कुणाचं काय. ओम भट स्वाहा. हा घे माझा अंगारा आणि तुझ्या करीनाला दिवसातून 3 वेळा लावायचा म्हशीला बरका. आणि या माझा हा लाडू जाताना घेऊन जायचा आणि तो लाडू तुझ्या करीनाला वैरणीतून दिवसातून 3 वेळा खायला द्यायचा. आणि सगळ्यात महत्वाचं, तुझ्या म्हशीचा रेडा बदल, बघून पडतोय का नाही. या आई साहेबाचा शब्द आहे. अगं म्हशीत काय नसतं, सगळं रेड्यात असतं, पण या माणसाच्या जातीला कधी समजणार. मूर्ख माणूस त्या म्हशीलाच दोष देतो ग. तुला मी सांगते, जाता जाता माझ्या दक्षिणा थाळीत 1001 रुपयाची दक्षिणा द्यायची आणि पुढच्या पावटी येताना मला करीनाचा चिक खायला आणायचा.
ओम भट स्वाहा. वैजी वैजी आई साहेब, माझ्या करीनाला जर रेडी झाली तर मी काय सांगू काय तुम्हाला. बघा, 1 किलो चिकाची बर्फी करून आणेल. वैजी, आई साहेबांचा विजय असो, आई साहेबांचा विजय. बोल बालका बोल, काय तुझी समस्या आहे सांग. मनात काय धरायचं नाही, लपवून काय ठेवायचं नाही. आपलं मन सगळं ह्या आई साहेबासमोर साफ करायचं. आई साहेब तुझ्या सगळ्या समस्या साफ करणार. <laughs> बोल बाळा बोल. लय दिसतोय तुझा भोळा भाबडा चेहरा, पण त्याच्या मागे आहे 1600-1700 दुःख. सांग पटकन, बोल बाळा. <laughs> ओ भट स्वाहा. प्लीज आई साहेब, काहीतरी उपाय सांगा मला. ह्या दुःखातून बाहेर काढा, ह्या दुखण्यातून बाहेर काढा. अहो, माझं असं दुखणं आहे ना, अवघड जाग्यावरचं दुखणं आहे, सांगता येईना आणि सहन पण होईना. टाकल्यावर ना केस गेलेत, पण ते माझं दुःख नाही. माझं लग्न झालंय, मी 2 पोराचा बाप आहे, मला केसाचं दुःख नाही हो. पण ह्या मूळव्याधाने मला नको नको करून सोडले आई साहेब. प्लीज ओ प्लीज, मला तुम्ही ह्याच्यावरती काहीतरी उपाय द्या, काहीतरी अंगारा धोपारा द्या हो. डॉक्टर म्हणतात ह्याचं ऑपरेशनाशिवाय काही पर्याय नाही, पण ऑपरेशनाचा खर्च माझ्या ऐपतीच्या बाहेर आहे हो आई साहेब. माझ्यावर कृपादृष्टी करा, मला काहीतरी मार्ग दाखवा आई साहेब. प्लीज I Saheb, please I साहेब. खूप कष्ट रे त्या मूळव्याधाच्या रोगात. सगळ्या प्रकारचे रोग व्हावेत, पण ते मूळव्याध नको. त्याचं दुखणं लय वाईट रे, लय वाईट. गेल्या वर्षीच माझं मूळव्याधाचं ऑपरेशन झालंय, काय सांगू तुला. पण तू आई साहेबाच्या दरबारात आलाय, ऑपरेशन बिना तुझं मूळव्याध मी मुळासकट उपटून काढणार. फक्त एकच उपाय तू करायचा, मनापासून करायचा, सच्च्या मनापासून. ते म्हणजे 4 देशी कोंबडे आणून आई साहेबाच्या दरबारात सोडायचे. मला नको रे ते कोंबडे. आजूबाजूच्या लागतात भूतांना. सगळ्यात महत्वाचं, येत्या अमावास्याला उपारड्या पकाची काळी कोंबडी कापायची. कापून तू नाही खायची बर का, आजूबाजूच्या शेजाऱ्यांना, ते भूतापेक्षा कमी नसतात, द्यायची. आणि सगळ्यात महत्वाचं, जाता जाता 5001 रुपये माझ्या दक्षिणा पेटीत टाकून जायचे. जास्त होत नाहीत. तुला माहिती आहे ऑपरेशनचा खर्च किती आहे, त्याच्यापेक्षा हे बरं. उपाय 100% येणार. माझा अंगारा घ्यायचा आणि दुखतंय त्या ठिकाणी टिक्का मारायचा. सगळ्या दुःखातून तू बाहेर येणार. आई साहेबाचा शब्द आहे, जा मागे वळून बघू नकोस. ओम भट स्वाहा. बोला मावशी, बोला, काय तुम्हाला त्रास आहे मावशी? माझ्यापासून, या आई साहेबापासून काही लपून राहत नाही. सांगा मावशी, सांगा. तुमच्या डोळ्यावरचा तो चष्मा काढून डोळ्यातले ते आसव पुसून टाका मावशी आणि सांगा, सांगा मावशी, काय तुम्हाला त्रास आहे? कोण तुमचा वैरी आहे मावशी? ओम भट स्वाहा. ओम. काय सांगू आई साहेब, काय सांगू तुम्हाला. अहो माझ्या सुनेला वेड लागलंय हो, वेड लागलंय. अहो दिवस रात्र, दिवस नाही, दुपार नाही, संध्याकाळ नाही, रात्र नाही, ओ दिवस रात्र ती त्या मोबाईलवर असते. आणि नुसती मोबाईलवर नाही तर असं ते काय चालू करते आणि म्हणते, हाय गाईज, मी आता उठलेली आहे. 11 वाजता उठते हो सकाळच्या, आणि म्हणते काय, हाय गाईज, मी आता चहा पिते, मी आता ऑमलेट खाते. ओ सगळा तमाशा घरचा जगाला दाखवते हो आई साहेब. मी काय करू? अहो भाची सून केली आणि मी अप्पू खाऊन मेली हो आई साहेब, अप्पू खाऊन मेली. माझ्या भावाचीच मुलगी मी घरात सून करून आणली भावाला विचारलं, काय रे बाबा हा हिला रोग आहे? तर म्हणतो, हा हिला रोग नाही, हे his fad आहे, आता तूच निस्तर. आता मी काय करू आई साहेब? डॉक्टरांना विचारलं तर डॉक्टर म्हणतात मोबाईलच्या व्यसनाकडे आमच्यावर उत्तर नाही. अहो म्हणूनच आई साहेब मी ह्या म्हातार वयात खूप कष्टी झाली आहे. ती सून अहो कसलं ते म्हणतात स्नॅपचॅट का मॅपचॅट, अहो वेगवेगळे स्वतःचे आकार उकार काढते आणि स्वतःचे नाहीत माझे पण काढते. मला कधी भूतासारखे दात लावते, कधी शिंग लावते, कधी <laughs> मोकळी केस सोडवते. मी नसते पण ते माझं चित्र त्या मोबाईलमध्ये छापते. काय करू आई साहेब, तुम्ही सांगाल तो उपाय मी करणार. फक्त मला त्या माझ्या सुनेच्या डोक्यात प्रकाश पडू देव, प्रकाश पडू दे आई साहेब, मला उपाय द्या. मावशी घाबरू नका, आता ह्या आई साहेबांचा हात तुमच्या डोक्यावर आहे. आपण ईट का जवाब पत्थरने द्यायचं. ती सकाळी 11 वाजता मोबाईलवर लाईव्ह होते, तुम्ही पहाटेच्या 5 वाजल्यापासून लाईव्ह यायचं आणि सांगायचं, बघा मी कशी सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून रात्री पर्यंत कामं करत असते, धुनी भांडी कपडे, आणि सून सून मॅडम झोपलेल्या असतात. ती कशी रडून दाखवते काय, तुम्ही फोनवर आरडून आरडून दाखवा कसा तुमच्यावर अन्याय होतोय, कसा तुमच्यावर अत्याचार होतोय. मोबाईलची पावर तुम्हाला मावशी माहीत नाही, खूप असते, खूप असते. बघा बघा कशी सुतासारखी सरळ होईल. घरात जेवण तुम्हीच बनवत चला ना. हा मग एक करायचं, माझा अंगारा घ्यायचा आणि सुनेच्या जेवणात टाकायचा. बघा या आई साहेबाची जादू काय होते तिच्यावर. सगळं तुमचं प्रश्न संपणार, दुःख संपणार. पण एक महत्वाचं, जाताना आई साहेबाच्या दक्षिणा पेटीत 2001 रुपये टाकून जायचे. बघा मग. आणि हो, जाताना मागे वळून बघायचं नाही, नाहीतर हे सगळं लाईव्ह तुमच्या सुनेकडे. जावा. ओम भट स्वाहा.
बोल बोल IT engineer, काय तुझी समस्या आहे? कशामुळे तू एवढा त्रस्त झालाय? सांग मला, पटकन सांग. मी इंजिनियर आहे आई साहेब, IT engineer. अहो, 2000 साली SSCमध्ये मला 90% मिळाले. पूर्ण शाळेत मी फर्स्ट क्रमांक आला. पण काय सांगू आई साहेब, अहो माझा मुलगा मूर्ख आहे ओ, मूर्ख. ओ त्याला 40% सुद्धा मिळत नाही आणि दिवसभर काय तो ते सँडविच, पराठे काय काय बनवत असतो. अहो आई साहेब, काय सांगू तुम्हाला, लोक माझ्यावरती हसतात. अरे बाप इंजिनियर आणि मुलगा आचारी, जेवण बनवणार म्हणून मला लोक हिनवतात हो आई साहेब, हिनवतात. उशी डॅमेट. आई साहेब, मी खूप सायकोलॉजिस्ट, मानसरोग तज्ज्ञ केले हो मुलासाठी, पण काही सुद्धा उपयोग झाला नाही. माझा ह्या अंधश्रद्धेवर विश्वास नाही, पण तरी पण मी तुम्हाला हा IT engineer शरण येतोय. आई साहेब, मला उपाय सांगा, मला उपाय सांगा. अरे रे IT engineer, तू खूप बुद्धिमान, हुशार आणि बाकीचे मूर्ख काय? हा, मुलगा स्वयंपाक करतो, जेवण बनवतो म्हणून तुला वाईट वाटतं काय? लोक तुझ्यावर हसतील, तुझा मुलगा आचारी आचारी म्हणून तुला चिडवतील. शेफ विष्णू मनोहर माहिती आहेत का इंजिनियर साहेब? महाराष्ट्राचं भूषण, महाराष्ट्राचा गर्व, ज्यांनी विश्वविक्रम केलेत अशी शेफ विष्णू मनोहर आणि शेफ संजीव कुमार माहितीये? अरे वा वा, सगळं माहीत असून असा मूर्खासारखा कसा रे वागतोस तू? अरे मुलाला ज्याच्यात आवड आहे त्याला प्रोत्साहन दे, बघ तुझ्यापेक्षा सक्सेस, यशस्वी आयुष्य होईल त्याचं. पळत्याच्या मागे पळू नकोस, हातात घंटा लागेल, टन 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 घंटा.
समजून घे माझं वाक्य आणि सगळ्यात महत्वाचा माझा अंगारा घे. दिवसातून तीन तीन वेळा मुलाला लावायचा नाही, स्वतःलाच लावायचा. त्याची गरज तुला आहे, मुलाला नाही. आणि जाता जाता 2001 रुपये ठेवून जा. विश्वास नाही माझ्यावर? वा रे वा, IT engineer. मग कशाला झक मारायला आलास? बघ काय आहे उपाय माझ्याकडे. ओम भट स्वाहा.